नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी हे तुम्हाला सोड्याची भाजी करून दाखवणार आहे. नॉनव्हेज रेसिपी आहे. हे बघा, असं दिसताना तुम्हाला असं वेगळं काहीतरी वाटेल. हे जी कोलंबी असतं ना, त्याला सोलून ते सुकवले जातात. म्हणजे ही सुकी मच्छी आहे. कोलंबीची सोलल्यावरती ते सोडे तयार होतात. आणि ही मी काय केली, आधी थोडी कढईमध्ये थोडीशी भाजून घेतली आणि त्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आणि त्याच्यानंतर मी ही आता स्वच्छ धुवून घेतली आणि मी तुम्हाला मग ही ह्या पाण्यामध्ये दुसऱ्या पाण्यामध्ये घालून घेतली आहे. असं भाजणं परत ते पाण्यामध्ये घालणं हे दाखवण्यात व्हिडिओ मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे मी व्यवस्थित अशी भाजून मग नंतर गरम पाण्यामध्ये घालून नंतर परत आता व्यवस्थित धुवून दुसऱ्या पाण्यामध्ये घालून घेतली आहे. आणि आता आपण कांदा टोमॅटोमध्ये भाजी करायची आहे. आणि हे इतर मसाले ते माझे जे रोजचेच असतात तेच मी मसाल्याचा वापर करणार आहे. आणि चला तर आपण ही सोड्याची भाजी कशी करतात ती बघूया. हे बघा, मी तेल तापत ठेवलेले आहे. अशा अशा ज्या सुक्या मच्छी भाजीसाठी थोडंसं तेल जास्त घ्यायचं. हे मी आता दोन पळी तेल घेतलेले आहे आणि तीन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक करून चॉपरमध्ये, आणि त्यातच कढीपत्ता बारीक करून घेतलेली आहे. म्हणजे छान असं कढीपत्ता वगैरे घातली ना, छान असा सुगंध येतो. आता आता मी गॅस जरा मोठा करून घेते आणि कांदा आपल्याला थोडासा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मग टोमॅटो घालायचा आहे. आता मी कांदा लाल होईपर्यंत जरा भाजून घेते. हे बघा, कांदा असा छान नरम झाला आहे, किती होता आणि किती आवळला गेला तो बघा. आता आपल्याला ह्यामध्ये हे दोन बारीक केलेले टोमॅटो घालून घेऊया. आणि टोमॅटो वगैरे छान असं विरघळले गेले पाहिजे, त्यासाठी हे जे आपल्याला ह्याला लागणार आहे त्यानुसार चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि सोडे हे खारात म्हणजे मीठ घालून सुकवलेली असते ना सुकी मच्छी, जरी तुम्ही धुतली तरी ती खारच लागणार, त्यामुळे मीठ व्यवस्थित अंदाजे घाला, बेताचंच असं घाला, जास्त असं घालू नका. आता हा टोमॅटोवरती आपल्याला चांगलं शिजलं गेलं पाहिजे, त्यासाठी झाकण मारून ठेवूया आपण. हे बघा, झाकण ठेवूया, मध्ये मध्ये ढवळून बघूया. हे बघा, टोमॅटो आपला असा व्यवस्थित असा विरघळला गेला आहे. थोडा आता बारीक गॅस करून मी यामध्ये मसाले घालून घेते. चांगला एकजीव झाला आहे. पहिली आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घालायची. जरी आपण कांदा टोमॅटोमध्ये करतो तर आलं किंवा लसूण किसून घातलात तरी चालेल, आणि पेस्ट असेल तर पेस्ट घालायची. लाल तिखट मसाला, मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार घ्यायची. हळद, गरम मसाला, आणि मालवणी मसाला. आता हे सर्व मसाले आपण छान असे परतून घेऊया. त्यातली कच्चा पण आहे ना, आलं लसूण पेस्ट वगैरे तो सगळा निघून गेला पाहिजे, त्यामुळे छान आपल्याला आता ते परतून घ्यायचे आहे. मी परतून घेते. हे बघा, आपण हे आता यामध्ये छान असे मसाले परतून घेतले. हे बघा, सर्व सुकलं गेल्यासारखं झालं, पण त्यामध्ये मसाले चांगले अजून शिजले गेले पाहिजे, त्यामुळे थोडंसं पाणी घालून आपण हे जरा शिजवून घेऊया. अजून अजून त्याला सुकवूया. आता मी हे थोडं शिजवून घेते. हे बघा, छान असं आता तेल सुटलं आणि हे बघा सुकले गेले. आता आपल्याला ह्यामध्ये हे जे सोडे आहेत ना हे सर्व घालून घ्यायचे. मी त्यातलं पाणी सर्व काढून मग व्यवस्थित हे करून घेतले. आधी थोडं भाजून घेतलं, मग गरम पाण्यामध्ये ठेवले ना हे थोडे छान असे भिजले जातात थोडे, त्यामुळे भाजी पण तुमची छानच लागणार चविष्ट. आणि सोड्याची भाजी खूप एक नंबर लागते, वाटपामध्ये पण करतात आणि अशी पण करतात, छान लागते. आता आपल्याला हे मी छान असं अजून परतून घेते थोडा वेळ. हे बघा, आपण आता परतवून घेतले, पण आपल्याला हे सोडे जरी गरम पाण्यामध्ये घातले तरी चांगले अजून शिजले गेले पाहिजे कांदा टोमॅटोमध्ये पण. तर त्यासाठी थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला ह्यामध्ये आता हे थोडं स्लो आणि फास्टच्यामध्ये वाफेवरती हे शिजवून घ्यायचे. हे बघा, हे जवळजवळ थोडंसं पाणी घातलं आहे आता हे. आता मी थोडं स्लो आणि फास्टच्यामध्ये हे करून झाकण मारून शिजवून घेते. झाकण ठेवते आता ह्यावरती, मध्ये मध्ये ढवळून बघायचं. हे बघा, आता थोडंसं शिजत आलं आहे. कांद्याला पण तसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आता झाकण न ठेवता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्या तत्पूर्वी आपल्याला ना ह्यामध्ये कोकम घालून घ्यायचे. हे बघा, मी टोमॅटो जरी टाकले ना तरी आपण कोकम घालायचे, कारण सुकी मच्छी म्हणा की ओली मच्छी म्हणा ही हिंवसच असते, त्यामुळे कोकमं आणि कोकमाने काय माहिती आहे त्याच्यातला आंबटगोडपणाने छान चव येते. चिंचेचा कोळ घातला तरी चालून जातं, थोडंसं लिंबू पिळलं तरी चालून जातं, पण आम्ही आपली कोकमच वापरतो फक्त. कधीतरी मी अशी चिंच किंवा लिंबू वापरते, पण जास्तच करून कोकमं. आता हे झाकण न ठेवता आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचे, कारण सुकं करायचं आहे, त्यामुळे हे शिजवून घेऊया. हे बघा, छान अशी आपली भाजी सुकली गेली आहे, मस्त झाली. आणि थंड झाली की अजून ती सुकून जाते आणि छान झाली सुकी. आणि कांदा टोमॅटोतली भाजी खूप छान होते, सोड्याची म्हणा कोणत्याही सुक्या मच्छीची, पण वाटपामध्ये पण होते छान, पण कांदा टोमॅटोमध्ये जरा जास्त चांगली लागते. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोमध्ये मीही तुम्हाला करून दाखवली आहे, नक्की करा असतील तर मग खूप छान लागतात सुक्या सोड्याची अशा पद्धतीमध्ये भाजी एक नंबर झालेली आहे.
हे बघा मंडळी, छान अशी सुकी सोड्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.